ुटुंबीय आणि शेतकरी कामगार पक्ष यांच्यावर जाहीर निषेध करतो आणि दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवी पंचवीस कालच्या दिवशी बाबासाहेबांच्या आमच्या गडावर दारूचे जमलेलो बऱ्याच दार लोकांच्या भावना आज बाबासाहेब करणारा एकही पक्ष नाही या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्याची प्रतिती आज आपल्याला येते आज सर्वच पक्षातील लोक आबासाहेबांच्या घरावरच्या आबा विचारावर झालेल्या हल्लाच्या निषेधार्थ एवढ्या उन्हा आपण सर्वजण इथं जमलेलो आबासाहेबांनी ही वास्तू एकोणीशे बहात्तर साली बांधली आणि त्या बहात्तर पासून त्या या सांगोलाच्या राजकारणामध्ये किंवा सांगोल्याच्या जडणगणमध्ये ती वास्तू स्वतः साक्षीदार आहे आबासाहेबांच्या प्रमाणे इथले सर्व ज्येष्ठ मंडळींच्या प्रमाणे ती वास्तू सुद्धा आज या सांगोला तालुक्याच्या जडणगडणीमध्ये विकासामधलं स्वतः साक्षीदार असलेली ती वास्तू आहे आज आबासाहेबांवर प्रेम केलेलं के असं सांगोला तालुक्यामध्ये किंवा मतदान केलं नाही असं एकही कुटुंब नाही पन्नास वर्षात आली गेली आपली झाली परत गेली पण असं एकही कुटुंब नसेल की ज्यांना आबासाहेबांना मतदान केलं नाही किंवा आबासाहेबांनंतर पक्षावर प्रेम करायचं सोडलं नाही असं एकही कुटुंब नसेल आणि त्या वास्तूवर आम्ही तेथ लहानाचा मोठं झालो पण कधीही या साठ वर्षाच्या कालखंडामध्ये असेल कधीही त्या वास्तूमध्ये अशी कोणतीही घटना घडली नाही सांगोला तालुक्यावर ज्या पद्धतीनं आबासाहेबांनी त्या हाताच्या फोडासारखं प्रेम केलं तसंच सांगोला तालुक्यातील जनतेने विचारावर कुटुंबावर प्रेम केलं एक साधा खडाही त्या घराच्या दिशेनं फेकायची कोणाची हिंमत झाली नाही पण आज अशा पद्धतीचं कृत्य होत असताना सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांना आज आपल्याला विचार करावा लागेल कि कोणताही पक्ष असो रॅली कुठेही कोणाला पक्ष प्रवेश करायला लोकशाहीनं मंजुरी दिलेली आहे तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश करू शकता पण कोणत्या विचाराला आपण खतपांती घातलं जात आहे हे सर्वच लोकप्रतिनिधींनी विचार करण्याची आज गरज आहे वरील वरिष्ठ नेत्यांनाही मी सांगू इच्छितो मी छोटा कार्यकर्ता आहे मी काय मोठा घास घेणार नाही मी तुम्हाला सांगण्या इतकं राजकारण मला कळत नाही पण पुढे येणारी तरुण पिढीला तुम्ही कोणत्या पद्धतीनं आपल्याकडे घेताना आपण कोणत्या लोकांना ताकद देतोय हाही विचार आपण केला गेला पाहिजे आबासाहेबांनी पन्नास वर्ष राजकारण करताना इथं सर्वजण साक्षीदार आहे कधीही कुठल्या एकाही एका कार्यकर्त्याला सांगितलं नाही की जाण त्याला घरून घेऊन असं एक झालं नाही कधी अशी घटना झाली तर त्याला समजून सांगा कधी गावात झाली तर भूमिका असायची कधी पोलीस स्टेशनची पायरी आबासाहेबांनी सोडू दिली नाही अशा पद्धतीचं एक सुसंस्कृत राजकारणाची दिशा आबासाहेबांनी पन्नास वर्ष केली भावना तीव्र की तुम्ही एक आक्रमक भूमिका घेतली पाहिजे आबासाहेब ही आक्रमक होते पण त्याला एक संविधानिक स्वरूप असत एक विधान मंडळ आहे तिथं आक्रमक झालं पाहिजे लोकांनी निवडून दिले की रस्त्यावर गोंधळ घालायला नाही तर विधानसभेमध्ये जाऊन आपले प्रश्न मांडण्यासाठी आपल्याला ताकद आबासाहेबांचाही राग आम्ही बघितलेला पण त्याला एक आकार देऊन आबासाहेब ताकदीनं संघटित होऊन आपल्या लोकांसाठी लढण्यासाठी त्या ताकदीचा वापर करत होते त्याचा अनुभव आणि याची साक्षीदार आमचा संपूर्ण परिवार आहे आक्रमक व्हायला त्याच्याकडे बुद्धी नसते ज्याचं नसते शेतकऱ्याची जाण नसते कामगाराची जाण नसते दिनदलित लोकांची जाण नसते तो आक्रमक होणे समाजकडून भूमिका घेत ही बाबासाहेब आपल्या कुणालाही दिली नाही या तालुक्यातील प्रत्येक प्रत्येक पक्षातील नेते आबा आम्हाला भेटायचे साहेब यशवंतराव चव्हाणांपासून आजचे देवन फडणवीस साहेब असतील इथंपर्यंत प्रत्येक मुख्यमंत्र्यांच्या कालखंडामध्ये राजकारण केलं कधी तरुण नेते साहेबांना सल्ला कधी पक्षाचे बंधन त्याच्यामध्ये नसायची पण अशा ठिकाणी आपण कोणत्या प्रवृत्तीला आता खत पाणी घेतोय हाही विचार सर्व पक्षातील सर्व ज्येष्ठ मंडळींनी करायला पाहिजे आज तालुक्यामध्ये आम्ही दोघं नवखं असलो तरी तुम्ही एक ताकदीनं आमच्या पाठीमागे राहिला तिथं ते मार्गदर्शनाखाली जाण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करतोय तरुण वर्ग इथं मुलं आहे रग रग त्यांनाही रंगरग असते त्यांचंही उसरायचं रक्त असते पण आज आमची ती जबाबदारी आहे की भविष्यामध्ये सांगोला तालुक्यात ज्या ज्याचे तुम्ही साक्षीदार आहात ज्याचा सर्व वार उल्लेख होतो एक सुसंस्कृत तालुका म्हणून बाबासाहेबांनी या तालुक्याची ओळख महाराष्ट्राच्या पटलावर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक मतदारसंघ जिथे कोणत्याही दंगली झाल्या नाही आतापर्यंत आता, आता उदाहरण आले हिंदू मुसलमान दंगली झाल्या दलित मराठा समाजाच्या थोपवण्याचं काम केलं त्या त्यावेळी शांत काम केलं कारण काय सगळ्या गोष्टीनं प्रश्न त्याच्यामध्ये मार्ग शांततेने निघला जातो यासाठी आबासाहेबांनी प्रयत्न केले भविष्यात तरुणांनाही आवाहन करतो की आपली जी ताकद आहे आणि मी आमचंही कर्तव्य बनत की आज तुम्हाला चांगली दिशा द्यावी आबा सा, आबासाहेबांबरोबर खांदाला खांदा लावून बाईसाहेबांनी काम पाहिलं आज घरातून बाहेर निघताना आम्हा दोघांना बाईसाहेबांनी सांगितलं हे काही करा शांततेने करा त्यांची भूक आपण आपल्या विचाराने राहिलं पाहिजे आपण संघटित होऊन चाकीला लाडा दिला पाहिजे याच्यासाठी सारखं त्यांनी दिवसलं म्हणून आपण राग करायचा हे तत्व काही पटण्यासारखं नाही पण त्याला उत्तर आपण आपल्या संघटनात्मक कामातूनच दिलं पाहिजे आपली विचारधारा आपण सुटली नाही पाहिजे